स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आनंददायी शनिवारमध्ये. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आणि दरवेळेसप्रमाणे आजचा प्रयोग क्रमांक 10वा आहे आणि प्रयोगाचे नाव काय आहे? हवेचा दाब व गुरुत्वाकर्षण बल या संकल्पना मजेशीर प्रयोगाद्वारे समजून घेणे. आपले सगळे प्रयोग कसे असतात? मजेशीरच असतात, आहे की नाही? त्याच्यामधून काहीतरी आपल्याला समजून घ्यायचं असते, परंतु कसं मजेशीर प्रकारे. आणि आपले मार्गदर्शक कोण आहेत? श्री आपले शिक्षणाधिकारी सर. तर यांच्या माध्यमातून हा प्रयोग आपल्याला आलेला आहे. आता आपण काय करूया, या प्रयोगाला सुरुवात करूया. परंतु प्रयोग सुरू करण्यापूर्वी साहित्य काय काय सांगितले होते प्रयोगाला? एक पाण्याची बॉटल किंवा पाणी, त्याच्यानंतर एक मोठा म्हणजे मीडियम साईजचा गंज, एक बॉटल, त्याला बॉटलला छिद्र पाडायला एक खिळा, छोटासा कुठला तरी पाण्यात विरघळणारा रंग, एवढं साधं साहित्य होतं. या साध्या साहित्याच्या आधारे आपण काय करणार होतो, आता प्रयोगाला सुरुवात करणार. पहिल्यांदा दरवेळेसप्रमाणे मी करून दाखवणार, तुम्ही निरीक्षण करायचं, त्याच्यानंतर तुम्ही तो प्रयोग करायचा. चालेल? करायची सुरुवात? चला प्रयोग करूया. आपल्या प्रयोगाच्या साहित्यानुसार आपण काय केलं, कलरचं पाणी घेतलं. आता मी काय करणार, हे जे खिळा आहे हा खिळा याच्यावर तापवणार. कलरचं पाणी केलं, त्यानंतर आपल्याला बॉटल घेतलेली आहे. आपल्याला बॉटलनं काय करायचं, छिद्र पाडायचं.
छिद्र पाडायचं.
मी गरम करून का पाडत आहे?
ते कारण की सर मग ते जाणं जास्ती पडणार.
सर ती बॉटल हे सर ती प्लॅस्टिकची आहे म्हणून ती
हां, प्लॅस्टिकचे आहे.
हो सर.
आणि हा जो
गरम त्याला हे दिले दाब.
पडते पुन्हा.
बरोबर, हा जो खिळा आहे हा लोखंडाचा खिळा असल्यामुळे काय झालं, छिद्र तापवल्याच्यानंतर छान पडते गोल गुटुंग, बरोबर?
छिद्र पडते.
आपण त्याला गोल गुटुंग. हां, हा खिळा मी समोर टोकावर तापवत आहे, पण माझ्या हाताला सुद्धा तो गरम जाणवते.
हो, त्याची वाफ चालली
वाफ नाही, अजून काहीतरी वेगळं आहे, उष्णता.
उष्णता.
कारण हा खिळा लोखंडाचा आहे आणि लोखंड काय करते,
भात तापते.
उष्णता वाहक म्हणजे सुवाहक, उष्णतेचे सुवाहक आहे. आणि त्यामुळे हा खिळा इथे जरी तापवला तरी मला गरम जाणवत आहे. ही गरम केलं आणि बुडापासून थोडंसं वर मी काय करत आहे, छिद्र पडत आहे. बघा छान छिद्र पडलं, पडलं गोल गोल, कसं गुटुंग गुटुंग गोल गुटुंग, बरोबर?
गोल गुटू.
हां, हसू नको जास्त. <laughs> तर बघा आता याला काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये कलरचं पाणी भरायचं.
पाणी टाकायचंय.
असं असं आपलं झालेलं आहे. तर आपल्याकडे निळी आहे सध्या, निळी. आपण निळीचा वापर कुठे करतो?
कपडे
धुवायला का कपड्याला निळी द्यायला?
कपडे नाही, पांढऱ्या कपड्याला सर, मसाल्याचे कपडे असतात ना
म्हाताऱ्याचे
आजी
आजी आजोबा म्हणायचं. झालं. हे बघा, आपण पाणी भरलं. आता या बॉटलला मी काय करणार, फिट्ट झाकण लावणार. आता माझ्या त्या छिद्रावर काय आहे, माझा हात आहे म्हणजे बोट आहे, बरोबर. आता मी छिद्र पाडलेलं असल्यामुळे त्यातून पाणी यायला पाहिजे, भळभळ भळभळ यायला पाहिजे की नाही?
हो.
पडलं का?
नाही.
नाही येत आहे ना रे. पडलं का पाणी? नाही पडलं. पण आता मी जर समजा असं दाबलं, पाणी आलं का? कारण दाब, हवेचा दाब जाणवला म्हणून पाणी आलं. परत मी हे झाकण काढतो, बघा कसं पाणी आलं. आलं. आता परत मी झाकण बंद केलं, पाणी काय होईल?
बंद.
बंद झालं पाणी.
हो.
परत मी जर असं दाबलं, बघा पाणी येणार. आता पाणी बंद झालं, झाकण पुन्हा खोललं, पाणी आलं. आलं का? दिसते. आता परत मी बंद करतो झाकण. बंद केल्याच्यानंतर पाणीसुद्धा बंद झालं. का झालं असेल असं?
सर, ते हवेला दाब नसतो.
बरोबर. आपण असा प्रयोग थोडासा आधी केला होता, आठवते?
हो.
थोडासा याच्याशी मिळता जुळता होता. आता याच्यामध्ये जे आहे, याच्यामध्ये हवेचा दाब जोपर्यंत या बॉटलच्या आतमध्ये काम करत नाही तोपर्यंत गुरुत्वाकर्षण, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल प्रत्येक वस्तूला आपल्याकडे खेचत असते. आपण फेकलेला दगड वर जाते, मग खाली येते, बॉल वर फेकल्याच्या नंतर खाली येते, तसाच वर वर जातो का तो?
नाही.
कारण खाली काय येतो? कारण गुरुत्वाकर्षण शक्ती आहे कशामध्ये? पृथ्वीमध्ये. म्हणजेच काय, पृथ्वी एक प्रकारचं लोहचुंबक आहे. काही पण जर फेकलं तर ते पृथ्वीकडे येते. जसं लोहचुंबकाकडे कसं सगळं आकर्षित होते, तसं पृथ्वी काय आहे, एक प्रकारचं लोहचुंबक आहे. आणि त्या लोहचुंबकाकडे सगळ्या गोष्टी आकर्षित होतात. लोखंडाचं म्हणजे लोहचुंबकाकडे फक्त काय होते, लोखंडच आकर्षित होते. पण याच्याकडे काय आकर्षित होते? सगळी गोष्ट. मग हे पाणीसुद्धा खाली खेचलं चाललं. या टेबल आहे, टेबलाच्या खाली जमीन आहे, जमीन काय करते, आपल्याकडे खेचते. परंतु त्याला हवेचा दाब नसेल तर ते गुरुत्वाकर्षण शक्तीसुद्धा काम करत नाही. बघा आता हवेचा दाब जर आपण याच्यामध्ये वाढवला कसा, हे जर खोलतो तर याच्यामधून हवा आतमध्ये जाते, जेवढी हवा जागा घेते तेवढं खाली पाणी पडते. कारण गुरुत्वाकर्षण शक्ती कधी काम करते, जेव्हा वर हवेचा दाब वाढेल तेव्हा. बघा आलं.
हो.
आता परत बंद करतो मी, बंद झालं. आता पुढे एक काम करूया आपण.
सर,
बघा, हे बघा, इथे छिद्र पाडलं मी. छिद्र पाडलं. आता छिद्र पाडल्याच्यानंतर काय होईल रे?
पाणी इथून पाणी.
परत पाणी यायला सुरुवात लागली बघा. आता या छिद्रावर पाणी मी हात दिला, बोट टाकलं, छिद्र पाणी बंद झालं. परत सुरू झालं, परत बंद झालं. दिसतंय?
कारण सर, मग त्याचे त्या छिद्रामधून हवा आली सर.
काय होत असेल? तेच काम होते जे आपण झाकण उघडून केलं ना, तेवढंच काम होत आहे. म्हणजे झाकणातून जी हवा आतमध्ये प्रेशर वाढायचं आहे, हवेचा दाब वाढायचा आहे, ते कशावरून वाढत आहे? या छिद्रामधून वाढत आहे. बघा, यावरून हे लक्षात येते आपल्या की बाटलीचे झाकण बंद असो वा नसो, गुरुत्वाकर्षण बाटलीला व त्यातील पाण्याला खाली ढकलत असते. मात्र कोणत्याही मार्गाने बाटलीत शिरेपर्यंत हवेचा दाब, म्हणजे हवेचा दाब आतमध्ये शिरेपर्यंत बाटलीतील पाण्यावर प्रभाव पाडू शकत नाही. जेव्हा झाकण बंद असते तेव्हा हवेचा दाब बाटलीतील पाण्यावर कोणताही प्रभाव पाडू शकत नाही. मात्र तो बाहेरच्या बाजूने बाटलीतील सर्व बाजूवर कार्यरत असतो. बाहेरील वातावरणाचा दाब हा गुरुत्वाकर्षण बलापेक्षा अधिक असल्यामुळे पाणी वाहून न जाता बाटलीतच राहते. बाटली दाबली असता, आपण दाबली होती ना, दाबली असता बाटलीतील आधीपासून असलेल्या हवेच्या प्रमाणात घट होते, म्हणून बाटलीतील केलेल्या छिद्रातून पाणी वाहू लागले बाहेर. बाटलीचे झाकण उघडले असता बाहेरील वातावरणाचा दाब आणि गुरुत्वाकर्षण बल बाटलीतील पाण्याला एकाच वेळी खाली ओढते, म्हणूनच बाटलीतील पाणी छिद्रातून खाली वाहू लागलं. आवडला की नाही आवडला छान होता प्रयोग? आता तुम्ही घरी जाऊन प्रयोग इतरांना करून दाखवायचा आणि मी दिलेले प्रश्न तर जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं सुद्धा आपल्या वहीमध्ये लिहून आणायची.